ममदापूर प्रकरणात तक्रारदारांच्या मते आमच्यावर राजकीय सूडबुद्धीने खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत. तसे जर असेल तर याच अनुषंगाने ग्रामीण भागात सध्याची परिस्थिती पाहता जातीय सलोखा राखणे गरजेचे असताना राजकीय लोक स्वतःच्या स्वार्थापायी जातीवादाच्या पिकाला खतपाणी घालत आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. गावातील छोटे मोठे राग, द्वेष, मत्सर हे एकत्रित बसून सोडवले पाहिजेत. असे असताना ग्रामीण भागात नको त्या खोटे गुन्हे दाखल करण्याचे जणू पीकच फोफावत आहे. खोटे नाटे गुन्हे थांबवून कुठेतरी राजकीय लोकांनी सर्वांना एकत्रित बसवून यावर तोडगा काढला पाहिजे. यासाठी सर्व नागरिकांना, राजकीय लोकांना न्यूज लोकमन आव्हान करीत आहे, जातीय सलोखा राखा, शांतता अबाधित ठेवा. यावेळी ह्या ओळी नक्की आठवतात. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
काल बातमी मुंबई तक या चॅनलवर पाहिली आणि त्यामध्ये आमच्या वसंत मित्र माजी सरपंच वसंत शिंदे यांचं नाव आलं की त्यांना फोन केला तेव्हा हे काय भानगड आहे. त्यावेळेस वसंत शिंदे आणि त्यांचे सहकारी यांनी माझ्याकडे येऊन अशी हकीकत सांगितली की आमच्यावर मागं एक घ- घडलेला गुन्हा होता दोन हजार चोवीस आठ जानेवारीला. त्याच्यानंतर सहा महिन्यानं राजकीय दोषापोटी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्या ह्याच्यामध्ये वसंत शिंदे, अनिल देशमुख आणि अजून कोणी असे झाल्याच्या नंतर परत पुन्हा त्यांनी त्या गावचे ते राजकीय माजी सरपंच असल्याने व ग्रामपंचायत पॅनल प्रमुख आल्याने त्या ठिकाणी पॅनलही त्यांनी आणलेला होता. आणि गावामध्ये ज्या विकासाच्या नावाखाली काही ग्रामसभा झाल्या नाहीत या अनुषंगाने त्यांनी सीओकडे अपील दाखल केलं होतं आणि त्या अपिलाचं त्यांनी कागदपत्र मला सगळे दाखवले. त्या अपिलामध्ये त्याच्यात असं एक अं, निदर्शनास अधिकाऱ्यांचे आलं की या ठिकाणी ग्रामसभा घेतलेली नाही आणि ते सध्या रिझर्व्ह फॉर ऑर्डर आहे. मग यांना काहीतरी करून त्या ठिकाणी ह्यांनी केलेलं अपील यांनी माघारी घ्यावं म्हणून त्या ठिकाणच्या ज्या अं, आताच्या विद्यमान जे सरपंच आहेत मामडगे म्हणून आणि त्यांचे पती आणि त्यांचे काही सहकारी यांनी मिळून अंबाजोगाई पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन ग्रामीण पोलीस स्टेशनला ह्यांच्यावर एक खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो बेकायदेशीर आहे. कारण तो गुन्हा ह्याच्यामुळे दाखल केला की ह्याने ती केस त्यांची माघारी घ्यावी. त्यानंतर यांनाही काही त्रास त्या ठिकाणी होत आहे आणि हे जे खटले आणि हे असे खोटे गुन्हे जे दाखल होत आहेत हे राजकीय दृष्टीने व राजकीय द्वेषापोटी या वसंत शिंदे, अनिल शिंदे आणि त्यांचे सहकारी यांच्यावर जे झाले ते एकदम बेकायदेशीर आणि खोटे आहेत. आणि असले गुन्हे माघारी नाही घेतले तर या भागातील नागरिक तीव्र असे आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. कारण जेणेकरून जे खरं आहे ते खरं तरी व्हावं आणि खोट्याला खोटं म्हणावं. नाहक विनाकारण या ठिकाणी राजकीय दोषापोटी कोणत्याही कार्यकर्त्यावर ह्याच्यावर खोटी केस होऊ नये असं पुन्हा हे महाराष्ट्रात चालू आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही हे या निवडणुकामध्ये या महाविकास आघाडीचे कामं केलेले माणसं आहेत. वसंत शिंदे ही महाविकास आघाडीचं काम केले, लोकसभेला बजरंग बाप्पा सोनवणे, विधानसभेला आमदार माजी आमदार रोमन साठे आणि तुतारीचं काम केलेलं आहे. आणि हेतू पुरस्कार असं एक या भागातील जनसामान्याची एक चर्चा आहे की या वसंत शिंदे आणि यांच्या सहकार्याला हेतू पुरस्कार याच्यात गवण्याचं जे काम करीत आहे ते कदापि आम्ही खपवून घेत घेणार नाही. लवकरच आम्ही खासदार आणि या ठिकाणचे जे आमदार आहेत समजा आपले के बीडचे जे संदीप भैया क्षीरसागर आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे जाऊन रीतसर त्यांच्याकडे आम्ही कागदपत्र देणार. आणि जर समजा असे खोटे गुन्हे होत राहिले तर याबद्दल आम्ही तीव्र असं आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत सगळे गावकरी मिळून आणि सर्व आम्ही मित्र कंपनी व आम्ही माजी सरपंच, सरपंच सदस्य असे सर्वजण या ठिकाणी असे आवाहन करतो.